नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITC मार्समध्ये आपलं स्वागत आहे. मी ITCचा प्रतिनिधी सचिन सोनवणे. आज आपण हरभरा पिकाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. या हरभरा पिकाची चांगल्या प्रकारे वाढ दिसून येत आहे, परंतु काही दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे यावर पाने खाणाऱ्या अळीचा पण प्रादुर्भाव दिसून येत आहे. या किडीच्या नियंत्रणासाठी कशा प्रकारे फवारणी केली जाते आणि स्वतःच्या सेफ्टीसाठी कशी काळजी घ्यावी हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. इमामेक्टिन बेन्झॉइड 1 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करावी आणि अशा प्रकारे सेफ्टी किट आपण बाळगावे. तर safety goggles, hand gloves, mask आणि शूज या प्रकारे स्वतःच्या सेफ्टीची पण काळजी घ्यावी. असेच नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ITC mass app download करा व ITC mass नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.